MANTHA येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त आयोजित कर्तबगार महिला सन्मान मेळावा प्रसंगी आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते मंठा नगर पंचायत येथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 25 लाभार्थ्यांना हक्काच्या घराची चावी देण्यात आली व 30 लाभार्थ्यांना अनुदानाचा धनादेश, तर रमाई आवास योजनेअंतर्गत 5 लाभार्थ्यांना 2.5 लाख रुपयाचा धनादेश वाटप करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक अधिकारी उमेश कहाते, मंठा तालुक्यातील सर्व कर्तबगार महिला व अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.
वाटप केलेले आहे आणि आमच्या केंद्रांतर्गत.